Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माजी आमदार दिलीप माने जिल्हाधिकाऱ्यांना भेटून अनेक विषयावर केली चर्चा. सोलापूर शहर व उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध प्रश्नासंदर्भात माजी आमदार दिलीप माने यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन चर्चा केली. सुंदरमनगर येथील जलतरण तलाव बंद अवस्थेत असून त्याची तातडीने दुरुस्ती करून हा जलतरण तलाव जुळे सोलापूर भागातील नागरिकांसाठी सुरू करण्याची मागणी माने यांनी केली. गतवर्षी जिल्ह्यात पडलेल्या दुष्काळामुळे खरीप पिके पूर्णपणे जळून गेली. मात्र केवळ 5 तालुक्याचा समावेश दुष्काळी तालुके म्हणून तर उर्वरित 6 तालुका या दुष्काळी सदृश परिस्थिती जाहीर केली. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होऊनही दुष्काळ मदत मिळाली नसल्याचे सांगून दक्षिण व उत्तर सोलापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळवून देण्याची मागणी केली. हवामान खात्याचे अंदाजानुसार यावर्षी पर्जन्यमान चांगले सांगितले जात असून शेतकऱ्यांना खरीप पिके पेरणीसाठी आवश्यक असलेले खते उपलब्ध करून देण्याची मागणी केली. कुमठे तालुका उत्तर सोलापूर येथील लमान तांड्यावर 1200 मतदार असून मतदाराच्या सोयीसाठी लमान तांडा येथे मतदान केंद्र असणे आवश्यक असून येथील मतदारसंघ परिसरातील वस्तीवर मतदार यांच्या सोयीसाठी कुमठे लमान तांडा येथे मतदान केंद्र करण्याची मागणी केली. तर साखरेवाडी तालुका उत्तर सोलापूर या गावी सुमारे 700 मतदार असून त्यांना 2.5 किलोमीटर अंतरावर कळमन या गावी मतदानास यावे लागते. त्यामुळे मतदार मतदानाचा हक्कापासून वंचित राहतात. त्याच्या सोयीसाठी साखरेवाडी येथे स्वतंत्र मतदान केंद्र करण्याची मागणी माने यांनी केली. यावेळी गंगाधर बिराजदार, प्रथमेश पाटील, बाळासाहेब पाटील, संजय जाधव, उमेश भगत, ज्ञानोबा साखरे, महेश घाडगे, सतीश मस्के, गणपत बचुटे, नितीन भोपळे, अनिल हिब्बारे, रेवणसिद्ध साखरे, अजय बचुटे, सुनील जाधव, अजय सोनटक्के, मुझफ्फर जहागीरदार, गुरुबाळा पाटील, संजय लोणार, रवींद्र पाटील, अमोगसिद्ध पाटील, अशोक कलशेट्टी, बसवराज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना अनेक विषय होते, त्यातला महत्त्वाचा विषय म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळीकडे दुष्काळ निधी आला, पण दक्षिण सोलापूर तालुक्याचा कुठलाही निधी उपलब्ध झालेला नाही. त्यावेळेला कशा पद्धतीनं सर्वे झाला, दुष्काळ कशामुळं नाही घेतलं याची काही कल्पना नाही, पण सगळ्याला मिळालं असताना दक्षिण सोलापूर तालुक्याच्या शेतकऱ्यावर म्हणजे अन्याय झालेला आहे. म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दुष्काळ मागची परिस्थिती तुम्ही बघून की आजही शासनाला तुम्ही पत्रव्यवहार करावा की त्याचे निधी आपल्याला मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, औस बंधाऱ्याला पाणी पुरवठा सोलापुरातून होतो, पण आजूबाजूच्या सर्व गावांना, काही गावांना 2 तासच लाईट उपलब्ध करून मिळते. त्यामुळं उभे पिकं आता जळालेले आहेत, पिण्याची पाण्याची व्यवस्था कोलमडलेली आहे आणि जनावराला वाड्या वस्त्यावर पाण्याची खूप त्रास होतो आहे. त्यामुळं त्यांना सांगितलं की तुम्ही निदान आम्हाला 8 तास नाही, 6 तास किंवा 4 तास लाईट उपलब्ध करून द्या. इरिगेशनच्या अधिकाऱ्याशी बोलून चर्चा करून 2-3 दिवसात त्याच्याबद्दल निर्णय घेतो की सोलापूरचा पाणी पुरवठा आहे तो पण सुरळीत झाला पाहिजे. पाऊस जर लांबला म्हणून ही परिस्थिती आम्ही केलेली आहे, त्याच्याबद्दल योग्य ते निर्णय घेऊ म्हणून सांगितलं. धुळे सोलापूर परिसरात म्हणजे नेहरू नगरला एक आपलं स्विमिंग टँक आहे महानगरपालिकेचं. मी आमदार असताना ते मान्यता करून घेतली होती, बांधलं होतं, पण मागच्या 2 वर्ष झालं ते क्रीडा अधिकारी आणि महानगरपालिकेच्या भाज्यात ते बंद पडलेलं आहे. आणि एवढा उन्हाळा गेला, मुलांना, तिथल्या आपल्या भगिनींना, आपल्या सगळ्या नागरिकांना त्याचा उपभोग घेता आलेला नाही आणि ते वास्तू धुळकात पडलेले आहे, अजून खराब होईल, ताबडतोब त्याचे निर्णय घ्यावा असं ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्याला अजून काही विषय होते त्यांना भेटलं. तात्काळ त्यांनी मनावर घेतलं आणि सगळ्या गोष्टी मार्गी लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न करतो म्हणलं. सर्व आमच्या भागातील, शहरी भागातील, ग्रामीण भागातील सगळे नागरिक, सर्व आमचे सहकारी माझ्यावर उपलब्ध राहिले. माननीय जिल्हाधिकारी व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या आणि काही गोष्टी निश्चितपणे मार्गी लावू असं सांगितलं. त्यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी सर्व.